तो क्या बोलती आहे की पब्लिक. तर काल सर्वप्रथम आपण गेलो की कबड्डीच्या ग्राउंडजवळ. कबड्डीचं एवढं सकाळी सकाळी चालू झाली रे बा. मग कोचिंगचं काहीतरी चाललं होतं बा डिस्कशन. मग झालं सगळं फायनल. मग झालं बा, टाकली पोट्ट्यानं रेड. मग खेळला रे पोट्ट एकदम चांगले. मग पाहिलं आपण सकाळी सकाळी कबड्डीचा गेम. मग त्यानंतर हे पहा, आमच्या कॉलेजमधले पोट्टे किती भारी भारी खेळतात. तर रे बाप रे बाप, काय खेळतो रे बा, सेंटरमधून कॉर्नरमध्ये एकदम खतरनाक असं. मग ते झालं बा. मग गेलो तो आपण खो खोजवळ. खो खोजवळ गेल्यावर पाहिलं की मॅडमचे सकाळी सकाळीच काहीतरी बिघडलं रे बा. मग ते झालं. सकाळी सकाळी आपल्याला लागली होती भूक. म्हटलं चला बाहेर जाऊन नाश्ता करून येऊ म्हटलं. मग गेलो आपण आपल्या मित्राच्या गाडीवर आणि आपल्या मित्राच्या त्याच्या गाडीची लोकेशन आहे पंचवटीमध्ये थोडंसं समोर, बाबा रेस बाबा रेस्टॉरंटच्या एक्झॅक्ट त्याच्या समोरून शाही पोहा म्हणून एकदम भारी पोहा भेटते हो तिथं. मग तिथून नाश्ता वगैरे करून मग आलो आपण कॉलेजमध्ये. आणि तुम्हाला अशीच मिनी ब्लॉग पाहायचे असेल तर मला फॉलो करून टाका. चलो.